बघा, जो पूर्ण maharashtra आजपर्यंत म्हणतो आहे आणि maharashtra पाहतो आहे की या maharashtraमध्ये जातीवादाचं राजकारण जे आहे, असं सगळेजण म्हणतायत की माननीय sharad pawar जींपासून हे सुरू झालं आहे maharashtraमध्ये. पूर्वी असं राजकारण नव्हतं आणि त्याचाच वारसा घेऊन आमच्या ह्या सो कॉल्ड नेत्या आदरणीय सुप्रियाताई या पद्धतीने जातीवादाच्या मानसिकतेवर शिक्कामोर्तब करताय. आपण जर बघितलं असेल की maharashtraमध्ये या जातीवादाचं राजकारण जर आपण देवेंद्रजी जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा कशा प्रकारच्या पवार साहेबांनी टीका केल्या आणि कशा पद्धतीला जातीचं त्यांना जातीमध्ये गुंतवण्याचं काम केलं, हे अशोभनीय काम या maharashtraमध्ये काही नेते करत आहेत. परंतु देवेंद्रजींचं नेतृत्व व्हिजनरी नेतृत्व आहे आणि सर्व लोकांना, सर्व समाजांना सोबत घेऊन चालणारं नेतृत्व आहे. त्यामुळे देवेंद्र जर कितीही टीका केली तर त्यांचं नेतृत्व हे फुलत जाणार आहे. आणि म्हणून देवेंद्रजी तुमसे गए बैर नहीं, शिंदेजी तुमसे बैर नहीं और देवेंद्रजी तुम्हारी खैर नहीं, या प्रकारचं खालच्या दर्जाचं आपण आपल्या मानसिकतेचं प्रदर्शन करणे अयोग्य आहे. आणि जितना देवेंद्रजी पे तुम वार करोगे उतना ही देवेंद्र जी का नेतृत्व निखरते जाएगा और उतने ही लोग उन्हें चाहने वालों की संख्या और बढ़ते जाएंगी, उन्होंने ध्यान में रखना.